जागतिक वसुंधरा दिनानिमित्ताने वृक्षभेट देऊन यशवंत फाउंडेशनतर्फे वसुंधरा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वसुंधरा दिन हा पर्यावरणविषयक कार्यक्रमांना पाठबळ देण्याचा एक पाया आहे. दरवर्षी बावीस एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिन साजरा केला जातो. या दिवसापासून समाज विकास आणि पर्यावरण विकास कार्यक्रमाद्वारे काम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांशी समन्वय साधला जातो. सर्वप्रथम एकोणीसशे सत्तर साली हा दिवस साजरा करण्यात आला. सन एकोणीसशे बासष्टमध्ये सागरी जीवशास्त्रज्ञ राचेल कार्सन यांनी लिहिलेले सायलेंट स्प्रिंग वृत्तपत्रात प्रकाशित केले. या पुस्तकाच्या माध्यमातून कार्सन यांनी सजीवसृष्टी, पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्य या संदर्भात केलेली जनजागृती खूप अधिक होती. या वाढत्या जनजागृतीतूनच एकोणीसशे सत्तरमध्ये वसुंधरा दिन साजरा करण्याची कल्पना पुढे आली. ही कल्पना सर्वप्रथम अमेरिकन खासदार गेलॉर्ड नेल्सन यांनी मांडली. एकोणीसशे नव्वदमध्ये हा दिवस जागतिक स्तरावर साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रिओ दी जानेरो येथे संयुक्त राष्ट्रसंघाकडून वसुंधरा शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त यवतमाळ येथील मुख्य वनसंरक्षक वसंतराव घुले यांना यशवंत फाउंडेशनतर्फे वृक्षभेट देऊन साजरा करण्यात आला. यावेळी सुरेश भावेकर, पवन थोटे, राजेंद्र गायनर, विलास अवघड, निलेश चामाटे, नितीन गोरले उपस्थित होते.